Lagnanantar Hoilach Prem मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहत आहोत की जीवा आणि पार्थ या दोघांनीही विक्रांत आणि मानिनी यांना छान असं सरप्राईज दिलेलं असतं. ज्या ठिकाणी पार्टी आहे तिथे हे दोघे घेऊन आलेले असतात आणि ते पाहून त्यांना खूप आनंद होतो की मुलांनी आपल्यासाठी छान असं सरप्राईज केलेलं आहे, त्याबद्दल ते आनंद व्यक्त करतात आणि मिथुनसुद्धा कॉमेडी करू लागतो. तर तिथे रम्यासुद्धा असते. आता मानिनी म्हणते की इतकं छान सेलिब्रेशन तुम्ही केलेलं आहे, परंतु आमचा काळजाचा तुकडा कुठं आहे, म्हणजे नंदिनी आणि काव्या या दोघी कुठे आहेत. इतक्यात त्या दोघी छान असं केक घेऊन येतात आणि तिथे आल्यानंतर मानिनी आणि विक्रांत यांनासुद्धा खूप आनंद होतो. जीवा आणि पार्थ म्हणतात की अच्छा, म्हणजे लग्नाच्या आधी आम्ही काळजाचा तुकडा होतो, आता या दोघी झाल्यात तर, असं म्हणून दोघांमध्ये छान असं जोक क्रिएट होतात, हसू लागतात, एकमेकांना चेअरअप करतात. आणि आता काव्या म्हणते की केक कट करूयात. काव्या म्हणते की वसू आत्या नाही आहेत कारण त्यांना ताप आलेला आहे, त्यामुळे. रम्या म्हणते माझ्या आई जर आता इथे असते ना तुला दाखवलं असतं.